दीड वाजलाय आणि आता शेगावकडे निघालो आहोत. थोडीशी भुरभुर सुरू झाली आहे पावसाची. मस्त वातावरण आहे. या भागात पाऊस छान होतो बरं का, म्हणूनच.
हम्म, किती चालू वाट.
हा, चिंचखेड आहे, चिंचखेड.
हम्म. मोसंबीची बाग आहे.
हा, हे काय संत्रा मोसंबी.
तुम्ही सोलर घेतलं नाही?
अं, शेतामध्ये नाही ना, सोलरच्या नाही बसवलेलं अजून.
आमच्या
हा, आहे ते.
आम्ही बसवलं गावात.
हा, आहे, आपण काही रक्कम भरायची आहे. आता नेमकं काय झालं, आम्ही अं, लोन कनेक्शन घेतलेलं आहे. प्लॅनचं पण आहे आणि सिंगल फेजचं पण आहे. ऑलरेडी आहेच ते. मग आता अजून दुसरं बसवायचं त्याचं चाललंय आमचं.
नाही, सबसिडी आहे, फ्रीमध्ये मिळतंय ते आणि लोन पण मिळतं त्याच्यावर.
हा, पण ऑलरेडी सध्या भागतंय, म्हणजे असं आम्हाला काही लगेच बदलायचं नाही आहे. तेच चार पाच बोर.
हे बघ, दीड लाखाचं सोलरचं बसवलं.
हा पहा, या प्रवासाच्या निमित्ताने आम्ही छान मैत्रिणी झालो. आज मस्तपैकी गप्पा मारायला आल्या होत्या माझ्या सेटवर आणि यांच्याकडून मी शेअर मार्केट शिकणार आहे.
हो. या का?
हा, मी येणार आहे तुमच्याकडे पटवर्धन चौकात.
हो हो, शिकवल ना. या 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 या, <laughs> नक्की या.
<laughs> आपण तुमच्याकडे असलेलं थोडंफार जरी गाईड केलं ना तरी मला चालेल.
हो हो, करेल ना.
त्या निमित्ताने माझं शिकणं होईल. हा
हो, या. त्या निमित्ताने येणंही होईल तुमचं.
हा, त्या निमित्ताने येणं होईल.
<laughs>
तसं नाही काही कारण काढायचं, आता हे कारण आहे येण्या जाण्याचं.
हा, मग काय.
मंदिरात थांबलेलो आहे. संध्याकाळची वेळ आहे साडेपाच सहा आणि चहासाठी थांबले. छान आहे हायवेवरच.
आता रात्रीचे सात वाजत आलेत, म्हणजे वाजलेत सात आणि आम्ही शेगावमध्ये पोहोचले. रूमचं बुकिंग होत आहे, त्यासाठी सगळा सगळेजण थांबलेत. गाडी पार्किंगला पलीकडे जाणार आहे आणि आता रूममध्ये जात आहोत आम्ही. दर्शनाला उद्या सकाळीच होईल. अतिशय छान परिसर आहे शेगावचा, सुंदर असा परिसर आहे हा. ओझं नेण्यासाठी अशा ट्रॉलीज आहेत. रूम पर्यंत असं घेऊन जाणार आहे आम्ही. ट्रॉलीज खूप ठेवलेल्या आहेत इथे. सुंदर चाफ्याची फुलं. तिला काय काय काम केलं?
बाजाला बालाजीला ना काजू कटिंग, मंदिरातली सेवा म्हणजे बा पद्मावती मंदिर, बालाजी, दहा दिवस.
<laughs> किती दिवस ते? दहा दिवस सेवा केली.
दहा दिवस.
बापरे, कसं घर सोडून जमलं पण तुम्हाला हे?
नव्हतं, आमचे साहेब परवानगी देतात म्हणून.
मला विशेष आहे ना, ह्या ताई आहे ना इतक्या म्हणजे अं, यांनी खूप ट्रिप्स केल्या आणि देवाची सेवा हे खूप महत्वाची बाबा, एवढा वेळ देणं आणि साहेबांचं सहकार्य, साहेबांचं खूप सहकार्य आहे.
आमच्या हे साहेबांचे सहकार्य खूप आहे.
तुमचं कौतुक चाललंय आज.
मला जाऊ द्यात, साहेब परवानगी देतात म्हणून माझं होतंय सगळं हे.
हा ना, हे खूपच छान आहे म्हणजे.
नाही तर त्यांनी घर सांभाळत पूर्ण दहा दिवस थांबतात, म्हणजे मी कुठं महिनाभर दहा दिवस असं कुठे गेल्यावर.
हा, घर घरी हा एवढं जायचं नाही, खरंच तुमची कमाल आहे, एवढं करतात. आणि तुम्ही ते जॉईंट फॅमिलीचं सांगितलं ना मला, ते तर फार विशेष वाटलं.
<laughs> ते पण ते पण सगळे कोणी कोणी नाही,
आजकाल असं दृश्य नाहीये असं जॉईंट फॅमिलीचं.
म्हणजे जॉईन म्हणजे काही सगळे वेगळे राहतात पण एकत्र येतात सगळ्याला.
हा, पण ते जॉईंटच आहे ना, एकमेकांना हेल्पिंग आहेत ना मदतीला.
सगळ्याला.
<chuckles>
आम्ही एकच बहीण आहे साहेबांना.
हा, हो. <chuckles> आता रूम मिळेपर्यंत आपण मस्त सामान लावून ठेवलंय आणि बसलोय इथे.
होय ना.
हा, रूम मिळाल्या की सामान आणि आपण जाऊ.